पालकाय सुवर्णवर्णाय सुखात्मकाय सुधीश वंद्याय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. त्रिनेत्रपुत्राय गुणकराय त्रिलोचनाय प्रतिमार्थदाय त्रयंत वेद्याय पुरुषार्धकाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. आजचा दिवस तुमच्या माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण पाच वर्षापासून लोणारी लोण्याचं तूप होतं हे आम्हाला माहीत होतं, पण लोणारीकडून फराळ मिळतं हे पहिल्यांदाच आम्हाला कळलं. आणि म्हणून लोणारी साहेबांचं, त्यांच्या कुटुंबियांचं मी अंतःकरणपूर्वक म्हणजे त्यांना धन्यवाद देतो, कारण देणाऱ्यांनी देत राहावं, घेणाऱ्यांनी घेत राहावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचा हात घ्यावा. म्हणजे पाच वर्ष ते वाटत आहेत ना, मग त्यांचा तो गुणधर्म आपण घेऊन इथं आमचे नगरसेवक मित्र राजकुमार हंचाटे, महापालिकेतला जेवढा काही निधी आहे ना तो सगळा या भागात आणून त्यांनी शहरापेक्षा चांगलं काम केलेलं आहे. आणि अशा एका कर्तृत्ववान माणसाला इथं बोलावण्यात आलं. लोणारी साहेब दिसत नाहीत की तिकडं बघा, का दानशूर माणूस मी थोडं दिसू दे असं कधीच म्हणत नाही. का देवाला दिसलं की बस झालं, देवाला दिसलं की बस झालं की माणसं काय आता चांगलं म्हणतील, पाच मिनिटांनी वाईट म्हणतील, हो की नाही? म्हणून दुःख दाराशी आलं तर त्याचं स्वागतच करावं, दुःख दाराशी आलं तर त्याचं स्वागतच करावं. सगळ्यांनी झडकारलं तर त्याला कुठं जावं? म्हणून नकाराच्या गोष्टी अनेक गोष्टी असतात, पण होकार शोधणारा माणूस आपल्याला हवा असतो. असं जीवनामध्ये होकार शोधणारा पुन्हा लोणारी साहेब दिसेना झाले बघा, <laughs> हा आहे. म्हणजे हे आपण काहीतरी देत जावं, दिल्यानं आता आपण दिवाळीमध्ये सगळे तुम्ही खेड्यातले दिसता, मी पण खेड्यातलाच, पूर्ण गल्लीभर फराळ वाटला जातो. का ती मावशी कसं केली, ही मावशी कसं केली, कुणाच्या हाताला चव आहे. ते आम्ही तर काल त्या आमच्या मित्राकडे गेलो होतो, शंकरपाळ्यात खूप चांगलं केलं बरं का, तुम्ही पण या, खूप चांगलं शंकरपाळ्या, इतकं ते तोंडात घेत ठेवलं की विरघळून जात. म्हणून देण्याची दानत माणसामध्ये असावी, लोणारी साहेबांच्याकडं हे आहे. आणि म्हणून एक चालणं चालत राहावं, पावलं थकली की तिथंच टेकावं. एक चालणं चालत राहावं, पावलं थकली की तिथंच टेकावं. मावशी ऐकू येतं ना? हा, एक चालणं चालत राहावं, पावलं थकली की तिथंच टेकावं. सरळ साधं सोपं ते बोलावं, उगीच कशाला शब्दात अडकावं. सूर हरवला तर शोधित फिरावं, तो सापडला तर आनंदानं गावं, रडगाणं का होईना सुरात गावं.
असा सूर आपल्या सगळ्यांना मिळावा. सगळ्यांच्या जीवनात आपण दुःख सुखाच्या मागं लागतो, सुखाच्या मागं अजिबात लागायचं नाही. सुख आपल्याला शोधत यायला पाहिजे. आहे त्यात समाधान मानलं, आपल्या चटणी भाकरीला देखील अमृत मानलं तर सुख आपल्या घरात येत आहे. आणि म्हणताय मावशी तुझ्याकडचं दुःख देखील किती सुंदर लागतंय ग, गोड लागतंय ग, असं म्हणताय. म्हणून आहे त्यात समाधान मानायचं, नवं मिळवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. देवानी तुम्हाला मला शंभर शंभर वर्षाचं आयुष्य दिलंय. तिथं लिंगायत कोण आहे ना त्यांना एकशे वीस वर्ष, वीस वर्ष एक्स्ट्रा बोनस आहे लिंगायताला. का सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितलंय, जो विभूती लावतो, किती सुंदर इथं मावशी अक्का किती छान दिसत आहेत बघा, का विभूती लावल्यामुळं. ಮೂರು ಬಟ್ಟ ಆ ವಿಭೂತಿ ಒಳಗ ಸಂಗಯ್ಯ ಇರ್ತಾನ, ಹಣಿ ಮ್ಯಾಲ ಹಚ್ಚಿದ ವಿಭೂತಿ ಬೆಳಕಲಿ ಪರಶಿವ ಕಾಣತಾನ, ಸಂಗಯ್ಯ ಕೈ ಮಾಡಿ ಕರಿತಾನ. कोण संगಯ್ಯ? लोणारी साहेब. का का या फराळ घेऊन जावा, दिवाळी चांगली करा. देव कुठे? अशा माणसात आहे. आणि म्हणून कन्नड किती लोकांना येत आहे? येत आहे मग कन्नड गाणं म्हणतो. हो बस का, नाहीतर तुम्ही म्हणा ಯಾವ ಬಂದನೆ ಯಾರಿಗೂ ಸುಮ್ಮನೆ ಮಾತಾಡತ್ತಾರ, घरातली सगळी कामं तसंच राहिलंय, हे सर आले म्हणे रिटायर झालं की तास मिळाले, म्हणून असं बोलू, असं होऊ नये. हा हे तरी एकावर खारवेळ ಬಿಟ್ಟು ಉಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಾ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಆವಾಜ್ ಕಳ್ಕೊಂಡಿರ್ತದ. कारण त्या आमटीमध्ये खूप सामर्थ्य आहे. आम्ही सगळे बोर्डिंगला होतो बरं का मावशी, बोर्डिंगला होतो. सिद्धरामेश्वरची आमटी खाल्ल्यामुळं रिटायरमेंट नंतर देखील एकशे वीस वर्षापर्यंत आवाज असाच कणखणीत ठेवायचं वचन सिद्धरामेश्वरांनी दिलंय, आशीर्वाद दिले. म्हणून ನಡಿತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆ ತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆ ತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣ ಬೇಕೋ ಮುಕ್ತಿ ಮಂದಿರ ಸೇರುದಕೋ, ಭಕ್ತಿ ಪೂರ್ಣ ಬೇಕೋ ಮುಕ್ತಿ ಮಂದಿರ ಸೇರುದಕೋ. ಸಾಕ್ಷಾತ್ ಸಿದ್ದರಾಮ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ, ಹೌದು ಹೌದು, ಸಾಕ್ಷಾತ್ ಸಿದ್ದರಾಮ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಹಸ್ತಿಡತಾನು ಮುಕ್ತಿ ಪಡೆದಕ ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ಮನಗೋಳಿ ಭಜನಾಕೋ ಜ್ಞಾನ ನಿಧಿ ನಿಡನ ಅದಕೋ, ಸಾಕ್ಷಾತ್ ಕವಿ ಅಂದೆವಾಡಿ ಗೈಬಿಷ ತನ ಮನ ಅರ್ಪಿಸಿ ಗುರುಪಾದಕ್ಕೋ ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ, ನಡತಮ್ಮ ತಡೆಯಾಕೋ ಅಡೆತಡೆಗಳಿಗೆ ಅಂಜುದ್ಯಾಕೋ. तुम्हा सगळ्यांची दिवाळी ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ದಿವಳಿಗೆ ಬಹಳ ಆನಂದವಾಗಿ ನೀರು ಬರ್ಲಿಕತ್ತದ, ಡ್ರೈನೇಜ್ ಬರ್ಲಿಕತ್ತದ, ಲೈಟ್ ಬರ್ಲಿಕತ್ತವ, ಗಿಡಗಳು ಬರ್ಲಿಕತ್ತವ, ಇಂಥ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಮಂದಿ ಬರ್ಲಿಕತ್ತಾರ. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ದಿವಳಿಗೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಆನಂದದಿಂದ ಆಗ್ಲಿ. ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗ, ನಿಮ್ಮ ಮನೆಯವ್ರಿಗ, ಎಲ್ಲರಿಗ ಆ ಭಗವಂತ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಎಲ್ಲರಿಗ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ಲಿ. ಎಲ್ಲರ ಜೀವನ ನಂದನವನ ಅಮೃತಮಯ ಮಾಡ್ಲಿ. ಈ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಆ ಸಿದ್ದರಾಮ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಚರಣದಲ್ಲಿ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಂತಃಕರಣದಲ್ಲಿ ಇದ್ದಂತ ಆ ಪರಶಿವನಿಗೆ ವಂದನೆ ಮಾಡ್ತೀನಿ. ಇಲ್ಲೇ ನನ್ನ ಶಬ್ದಗಳನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀನಿ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ರಾಮಕೃಷ್ಣ ಹರಿ, ರಾಮಕೃಷ್ಣ ಹರಿ. धन्यवाद. हा आमचा विद्यार्थी आहे. चांगला विद्यार्थी तयार झाल्याचं समाधान शिक्षकाला इस्टेटीपेक्षा जास्त मोठा असतो. ही माझी इस्टेटच आहे. <laughs> सिद्धराम सिद्धराम सिद्धराम.
धन्यवाद सर. यानंतर.